या ठिकाणी सेमीफायनलच्या सामन्याला इथे सुरुवात होते आणि पहिल्या चढाईमध्ये जबरदस्त अँकल होल्ड जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून कमाल केली जाते, धमाल केली जाते. रायडरला इथे क्षमवलं जातंय. एक गुण मिळतोय माईनवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक एक. आपण पाहतोय माईनवाडी संघाचा हा स्वतः कर्णधार असेल. या ठिकाणी कोणताही गुण घेतला जात नाहीये आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. यावेळी मात्र माळवाशी संघाकडून या ठिकाणी या सामन्यामध्ये जो संघ विजेता ठरेल तो या स्पर्धेच्या फायनल मध्ये प्रवेश करेल. इथे थोडासा स्किड होतोय आणि रायडरला इथे क्षमवलं जातंय. रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय माईनवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक दहा याच्या माध्यमातून. मागच्या सामन्यामध्ये एक हाती या ठिकाणी सामना आपल्या संघाच्या बाजूने खेचून आणला होता. असा हा चढाईपटू इथे आपल्याला पाहायला मिळतोय तो माईनवाडी संघाचा. परंतु यावेळी मात्र जबरदस्त फ्रंट ब्लॉक येतोय. रायडरला इथे क्षमवलं जातोय. रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय माळवाशी ब संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल माळवाशी ब संघाकडून. हा चढाईपटू आपण पाहतोय. पहिल्याच चढाईमध्ये या चढाईपटूला मैदानाच्या बाहेर धाडलं होतं. यावेळी मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक एक परिधान केलेला हा चढाईपटू असेल, हुकुमाचा एक्का असेल माईनवाडी संघाचा विशाल. विशाल असा खेळ या ठिकाणी या विशालला करावा लागेल. आपल्या संघाला जर फायनल मध्ये फायनल मध्ये प्रवेश करून द्यायचा असेल तर विशाल याला विशाल कामगिरी इथे करणं गरजेचं असेल. परंतु यावेळी मात्र कोणताही गुण न घेता विशाल आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला चढाईपटू आपण पाहतोय माळवाशी संघाचा. एक उंचपुरा असा चढाईपटू असेल. मिडल कव्हर वरती किक लगावली जाते आणि शानदार नमुना पेश केला जातोय. एक गुणांची कमाई केली जाते निश्चितच माळवाशी संघाकडून. इथे प्रत्युत्तर दाखल असेल. पुन्हा एकदा आपण पाहतोय विशाल असेल जर्सी क्रमांक एक परिधान केलेला विशाल आपण इथे पाहतोय. निश्चितच लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल विशाल याच्या माध्यमातून, परंतु कोणताही गुण घेतला जात नाहीये आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातंय.
या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय माळवाशी संघाचा हा चढाईपटू असेल, परंतु यावेळी मात्र थोडीशी गिरकी घेतली जाते या चढाईपटूच्या माध्यमातून आणि दोन मोहरे गारद असेल. यावेळी विशाल याला मैदानाच्या बाहेर धाडलं जातं. यावेळी थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल या चढाईपटूसाठी. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. फुल हाऊस डिफेन्स आपण पाहतोय निश्चितच माळवाशी संघाचा. इथे जबरदस्त फ्रंट ब्लॉक, रायडरला इथे क्षमवलं जातंय. झटापट चालू आहे, रायडर इथे होईल बाद. या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय माळवाशी संघाचा हा चढाईपटू. यावेळी मात्र ऑल आउट होतोय तो निश्चितच माइन. या ठिकाणी पुन्हा एकदा नव्याने खेळण्यासाठी सज्ज होतोय तो जर्सी जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला हा खेळाडू असेल माईनवाडी संघाचा. यावेळी मात्र मिडल कव्हर वरती जबरदस्त किक लगावली जाते आणि एक मोहरा गारद केला जातोय, एक गुण मिळतोय माईनवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा माळवाशी संघाकडून. एक उंच पुरासा चढाईपटू आपण पाहतोय, जबरदस्त शरीरयष्टी असेल या चढाईपटूची, परंतु यावेळी मात्र निदान रेषा ओलांडली जाते. आपली रेड या ठिकाणी व्हॅलिड केली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जाते. आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्ची पाडण्याचा प्रयत्न केला जातोय या चढाईपटूकडून आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक दहा याच्या माध्यमातून आपण पाहतोय. या ठिकाणी एका गाडीची चावी पडलेली मिळाली. सगळ्यांनी आपापल्या खिशामध्ये बघायचंय, आपल्या गाडीची चावी आपल्या खिशामध्ये सुखरूप आहे का हे सगळ्यांनी खात्री करून घ्यायची आहे. जर कोणाची चावी हरवली असेल तर माईकशी संपर्क साधून ओळख पटवून चावी घेऊन जायची. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. इथे चढाईसाठी सज्ज होतोय माळवाशी संघाचा हा चढाईपटू आपण पाहतोय. निश्चितच बॅक टू बॅक चढाई या ठिकाणी केल्या जाते या चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु यावेळी देखील संत गतीने चाललेली चढाई असेल.
मिडलाईनला येऊन थांबलं जातंय. या चढाईपट्टूच्या माध्यमातून वेळ काढू धोरण या ठिकाणी अवलंबलं जातंय आणि कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणाकडे परतलं जाते. परंतु यावेळी मात्र प्रत्युत्तर दाखल केले जाते पुन्हा एकदा विशाल याच्या माध्यमातून आणि कोणताही गुण न घेता विशाल आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततो. इथे थर्ड रेड असेल. विशालाला माहिती होतं की समोरच्या संघाची येणारी रेड ही थर्ड रेड होती, त्याच्यामुळे या ठिकाणी निदान रेषा ओलांडून आपल्या क्रीडांगणा क्रीडांगणाकडे परतला आणि यावेळी मात्र थर्ड रेड असेल. इथे do or die raid असेल. यावेळी बोनस अटेम्प्ट केला जातो या चढाई पट्टूच्या माध्यमातून. या ठिकाणी एक बोनस गुणाची कमाई केली जाते आणि टाइम यावेळी मात्र चढाईसाठी पुन्हा एकदा आपण पाहतोय माईनवाडी संघाचा, परंतु यावेळी मात्र जबरदस्त फ्रंट ब्लॉक राईट कव्हर कडून या या ठिकाणी शानदार कामगिरी केली जाते. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण पाहतोय माळवाशी संघाचा हा चढाईपटू इथे वारंवार चढाई केले जात आहेत या चढाईपटूच्या माध्यमातून, परंतु यावेळी यावेळी देखील कोणताही गुण घेतला जात नाहीये. थर्ड रेड वरती खेळण्याचा मानस दिसतोय तो निश्चितच माळवाशी बस संघाचा. इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा विशाल याच्या माध्यमातून. विशाल याला या ठिकाणी आपल्या प्लेयर्सला रिलाईव्ह करायचं असेल तर निश्चितच विशाल याला पॉइंट घ्यावे लागतील, परंतु यावेळी देखील कोणताही गुण न घेता तो आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल माळवाशी संघाकडून. दोन एक दोन असा डिफेन्स आपण पाहतोय निश्चितच. दोन एक दोन असा डिफेन्स आपण पाहतोय निश्चितच माईनवाडी संघाचा.
हा काय का?
या ठिकाणी मध्यांतर होतोय. मध्यांतर इथे थोडीशी सावध खेळी करावी लागेल. जर्सी क्रमांक एक आणि जर्सी क्रमांक दहा यांना इथे क्षमावं लागेल, तरच आपण या ठिकाणी या फायनल मध्ये प्रवेश करू शकतो.
सर्वात सर जास्त कोण मारतो? सर जास्त
या ठिकाणी मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. इथे फ्रंट ब्लॉक येतोय, जबरदस्त सांघिक खेळाचं प्रदर्शन यावेळी केलं जात आहे. रायडरला इथे क्षमवलं जात आहे. रायडर इथे होईल बाद.
टकलू मरी मला दे,
एक गुण मिळतोय निश्चितच माळवाशी ब संघाला.
मलाच घे.
इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा माळवाशी ब संघाकडून. सावध पवित्रावरती चाललेला खेळ इथे पाहायला मिळतोय तो या चढाईपटूच्या माध्यमातून.
ग ब खुशी एक खुशी
या ठिकाणी आपण चढाईसाठी पाहतोय जर्सी क्रमांक आठ असेल माईनवाडी संघाकडून. यावेळी मात्र लाईन जंप मारण्याचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी टॅकल केलं जात आहे. इथे फ्रंट ब्लॉक येतोय माळवाशी संघाच्या कोपरा रक्षकाकडून.
चौ
जर्सी क्रमांक आठ परिधान केलेला कोपरा रक्षक हा देखील एक बेस्ट डिफेंडर इथे आपल्याला पाहायला मिळतोय, तो निश्चितच माळवाशी ब संघाचा.
ब खुशी गबड्या गबड्या चौगुले
या ठिकाणी पुन्हा एकदा
गुगले
कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगण
बघा माझ्या तोंडावर नाही.
या ठिकाणी पुन्हा एकदा चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक नऊ असेल, निदान रेषा ओलांडली जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जाते.
सोमच्या गरज आहे तोंडावर, सोमच्या गरज आहे तोंडावर.
इथे थर्ड रेड असेल, इथे do or die raid असेल या चढाईपटूसाठी. इथे पॉइंट घेणं गरजेचं असेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि जर या चढाईपटूला इथे टॅकल केलं गेलं ना तर निश्चितच दोन गुण मिळू शकतात, परंतु यावेळी मात्र दोन गुणांची कमाई केली जाते या चढाईपटूच्या माध्यमातून.
मलवंडा
दोन गुण मिळतात माळवाशी ब संघाला. इथे प्रत्युत्तर असेल जर्सी क्रमांक आठ याच्या माध्यमातून. इथे ऑल आउटचा खतरा असेल तो निश्चितच सामना संपायला शेवटची पाच मिनिटं शिल्लक आहेत. गुणफलक आपण पाहतोय एकोणीस गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच दमखम दाखवलं जातंय, जोरदार खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी निश्चितच असेल माळवाशी बस संघाकडून.
तापच होणार असा माणूस.
यावेळी मात्र कोपरा रक्षकाकडून चूक केली जाते.
गबडे एवढा तापलेच हा.
यापुढील होणारा सामना असेल दुसरा सेमीफायनलचा सामना असेल महापुरुष विरुद्ध
काय नसते ना काय काय नसते ना पैसे
परशुरामवाडी. या दोन्ही संघांना हा दुसरा पुकार असेल, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. यापुढील होणारा सामना महापुरुष विरुद्ध
काय दर बरं माड आहे दादा दारू
परशुरामवाडी या दोन्ही संघांना हा दुसरा पुकार. सामना संपायला शेवटची चार मिनिटं शिल्लक आहेत. इथे आपण पाहतोय दोन एक दोन असा डिफेन्स असेल.
दर
चढाईसाठी आपण पाहतोय निश्चितच माळवाशी संघाचा हा चढाईपटू असेल.
काय नाही
जबरदस्त बहारदार शरीरयष्टी लाभलेला असा चढाईपटू आपण पाहतोय तो निश्चितच माळवाशी संघाचा.
भजी भजी खातोस का?
या ठिकाणी कोणताही गुण घेतला जात नाहीये आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातं. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक आठ याच्या माध्यमातून. इथे जबरदस्त एस्केप पाहायला मिळतोय तो निश्चितच जर्सी क्रमांक आठ याच्याकडून दोन गुण मिळवले जातात आपल्या संघासाठी. इथे दोन गुणांची कमाई केली जाते निश्चितच माईनवाडी संघाकडून.
या ठिकाणी प्रत्युत्तर दाखल असेल माळवाशी संघाकडून. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं शिल्लक असतील आणि या येत्या तीन मिनिटांमध्ये या महासंग्रामाचा पहिला फायनलिस्ट कोणता संघ असेल हे आपल्याला या ठिकाणी समजणार आहे.
बघ,
इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा जर्सी क्रमांक आठ.
खाली एवढी आहे, पच
या ठिकाणी पुन्हा एकदा एका गुणाची कमाई केली जाते या चढाईपटूच्या माध्यमातून. यावेळी मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल या चढाईपटूसाठी. इथे पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा याला देखील मैदानाच्या बाहेर जावं लागेल. इथे थोडासा दमखम दाखवताना आपल्याला पाहायला मिळतोय तो माईनवाडी संघ.
मी तिकडं पाहिलं ना, मला गिळूच वाटतं. हो ना, गिळू नको. मी एकदा गिळली, मग खुशी जाशील एकदाच आणि परी रडत आय
दोन एक दोन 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 असा फुल हाऊस डिफेन्स आपण पाहतोय. इथे निश्चितच खोलवर चाललेली चढाई असेल. इथे जबरदस्त बॅक होल्ड, रायडरला इथे क्षमवलं जातोय. रायडर इथे होईल बाद, एक गुण मिळतोय माईनवाडी संघाला. इथे प्रत्युत्तर दाखल असेल जर्सी क्रमांक दहा. इथे ऑल आउटचा
कबड्डी लय कबड्डी.
सामना संपायला शेवटची दोन मिनिटं शिल्लक असतील. इथे ऑल आउटचा खतरा असेल, सॉरी
खुशी
इथे सुपर टॅकलची संधी असेल ती निश्चितच, परंतु यावेळी मात्र जबरदस्त बॅक किक लगावली जाते. कोपरा रक्षकाला इथे बाद केलं जातंय
खुशी आणि परी.
जर्सी क्रमांक दहा याच्या माध्यमातून. इथे प्रत्युत्तर दाखल असेल
जरा
माळवाशी संघाकडून, परंतु यावेळी मात्र डॅश करण्याचा प्रयत्न होता आणि तो असफल होतो. एक गुण मिळतोय निश्चितच
मग आपण अरे आपण वाडीत आपण
माळवाशी संघाला. इथे जबरदस्त अँकल होल्ड काढण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय. दोन गुणांची कमाई केली जाते निश्चितच. सामना संपायला शेवटचं एक मिनिट, निर्णायक मिनिट या ठिकाणी शिल्लक आहे आणि या महासंग्रामाचा पहिला फायनलिस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे येत्या काही सेकंदांमध्येच. या ठिकाणी या सामन्यामध्ये वरचढ ठरताना पाहायला मिळतो तो निश्चितच माळवाशी संघ.
खुशी हवे काय? आ आ सॉरी, का म्हणतोस?
खोलवर चाललेली चढाई असेल, रायडर इथे सेल्फ आउट असेल आणि दोन्ही संघांना एक एक गुण दिला जातोय.
परीकडे माहिती दिशील ना झाडू दे एकदा खुशी दे.
यावेळी मात्र जबरदस्त सिंगल हँडेड टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त एस्केप आपल्याला पाहायला मिळतोय. One plus two is equal to three point goes to Mainwadi आणि सामना इथे संपतोय आणि या महासंग्रामाचा पहिला फायनलिस्ट ठरतोय.